हा पराठा बनवण्यासाठी इथे मी पाव कप मुगाची डाळ घेतली, म्हणजेच मध्यम आकाराच्या वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी ही डाळ चांगली निवडून घेतली, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर ह्याच्यात आपल्याला जेवढी डाळ आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे मी इथे पाव कप पाणी टाकलं, त्यासोबतच एक चमचा तेल टाकायचं आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. साधारण पाच ते सहा मिनिटातच ही डाळ अगदी व्यवस्थित शिजते. हे पहा, इथे डाळ शिजून झाली, थोडी थंड झाली आणि मी ही डाळ आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे. आता याच्यात आपल्याला आलं आणि लसूण टाकून घ्यायचे. आता आमच्याकडे लसूण जास्त आवडत नाही, त्यामुळे मी एकच पाकळी लसणाची टाकली आहे. तुम्ही आवडत असेल तर इथे चार पाच पाकळ्या लसूण टाकू शकतात. एक चमचा जिरं टाकलं, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यात पाणी टाकून सुद्धा हे वाटून घेऊ शकतात. थोडंसं जाडं भरडं वाटायचं, म्हणजे पराठ्यामध्ये ही थोडीशी मुगाची डाळसुद्धा दिसेल. तर हे पहा, इथे हे वाटण तयार आहे. आता हे वाटण मी एका परातीमध्ये काढून घेतलंय. याच्यात आपल्याला आता गव्हाचं पीठ टाकायचंय. इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. मला इथे साधारण सहा ते सात मध्यम आकाराचे पराठे बनवायचे. आता याच्यात एक चमचा तेल टाकायचे, पाव चमचा हळद टाकली, त्यासोबतच एक ते दीड चमचा किंवा आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं. मी इथे थोडंसं काश्मीरी लाल तिखटसुद्धा टाकलंय. आता चवीपुरता मीठ टाकायचं आणि त्यानंतर दोन तीन चमचे याच्यात तूप टाकून घ्यायचंय किंवा तेलाचाही वापर तुम्ही करू शकता. तर इथे मी साधारण दोन तीन चमचे तूप टाकून घेतलं. तूप टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं, म्हणजे ही जी मुगाच्या डाळीचं वाटण आहे हे अगदी व्यवस्थित ह्या पिठाला लागलं पाहिजे आणि तूपसुद्धा सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. अशा पद्धतीने एकजीव केलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपली चपातीची कणिक असते ना, तशी आपल्याला मऊसूद याची कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त घट्ट अशी मळायची नाही. हे पहा, तुम्ही बघू शकतात आपली चपातीची कणिक असते तशी मी इथे पराठ्यांसाठीची ही कणिक मळून घेतली आहे. आता ह्यातला एक छोटासा गोळा घेतला, त्याला हातावरती पुन्हा मळून घ्यायचा आणि आता पीठ लावून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता हा पराठा लाटताना मी पूड वगैरे बनवणार नाहीये, अगदी सरळ आपलं फुलका आपण कसं लाटतो तशा पद्धतीने डायरेक्ट ही पोळी किंवा पराठा लाटून घेणार आहे. पण हा हा पराठा लाटताना अगदी पातळ असा लाटणार आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हा मूगडाळीचा पराठा इथे लाटून झालाय. हा आता आपण भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी तवा व्यवस्थित गरम करायचा, त्यावरती हा पराठा टाकायचा आणि आता हाय फ्लेमवरती हा पराठा मी छान भाजून घेते, कारण पराठा भरपूर पातळ लाटलाय त्यामुळे मध्यम गॅसवरती भाजायची आवश्यकता नाही. हाय फ्लेमवरती नेहमीप्रमाणे जशी आपण चपाती भाजतो तसा हा पराठा भाजून घ्यायचा. फक्त हा पराठा भाजताना आवश्यकतेप्रमाणे तूप, तेल किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो.
तर हे पहा, इथे मी हा पराठा छान भाजून घेते. वरून थोडंसं तूप सोडायचं आणि छान खमंग असा हा पराठा भाजून घ्यायचा. आता तुम्हाला जर हा पराठा अगदी खुसखुशीत असा हवा असेल तर पराठा लाटताना थोडासा जाड लाटायचा आणि हा भाजताना मध्यम गॅसवरती भाजायचा आणि भाजत असताना सुरुवातीपासूनच याच्यावरती तूप सोडायचं, म्हणजे मग पराठा खरपूससुद्धा भाजून होईल. हा इथे मी छान मऊ लुसलुशीत असा पराठा भाजून घेतलाय आणि तुम्ही बघू शकतायत आपला हा मूग डाळीचा पराठा इथे तयार झालाय. अगदी छान मऊ लुसलुशीत असा हा पराठा आहे. मुलांना डब्यासाठी म्हणा किंवा आपल्याला नाश्त्यासाठी, रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा पराठा नक्की बनवून पहा. आणि हा पराठा तुम्ही सॉस, चटणी किंवा लोणच्यासोबत खाऊ शकता.
हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यात अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्याला आवडत असेल त्या अंदाजाने लाल तिखट टाकायचंय. एक चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे, एक चमचा जिरं, एक ते दीड चमचा ओवा टाकायचे आहेत आणि भरपूर तीळ टाकायचे. इथे मी साधारण तीन चमचे तीळ टाकून घेतले. आता याच्यात एक पोहे खाण्याचा चमचा कसुरी मेथी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर ही कसुरी मेथी हातावर क्रश करून मी इथे टाकून घेतली आहे. आता इथे मी चवीपुरता मीठ टाकलंय आणि आता दोन चमचे तेल टाकलंय. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सगळं छान मिक्स झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्या चपातींसाठीचं पीठ असतं अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर हे पहा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा मी एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलंय आणि एक दोन मिनिटं हे पीठ मी पुन्हा मळून घेते. अशा पद्धतीने पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठातला एक गोळा घेतलाय. आपली जी नॉर्मल चपाती असते तिच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे किंवा आपल्या दोन चपातींचा मिळून एक गोळा घ्यायचा आहे आणि याची अशा पद्धतीने मोठी पोळी लाटून घेतली आहे. ही पोळी थोडीशी पातळ लाटायची आहे. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर ह्या पोळीवरती एक ते दोन चमचे तूप टाकून घ्यायचंय. हे रूम टेम्परेचरवरचं तूप आहे. तूप टाकल्यानंतर ह्या पोळीवर हे तूप व्यवस्थित पसरून घ्यायचंय. सगळ्या बाजूने हे तूप व्यवस्थित पसरून झालं की मग याच्यावर थोडंसं पीठ अशा पद्धतीने टाकून घ्यायचंय. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ह्या पोळीचं आपल्याला घडी करून घ्यायची आहे. हे पहा, आता ही पोळी फोल्ड झाली की त्यानंतर तिला थोडंसं अशा पद्धतीने स्ट्रेस करायचं, जेणेकरून ते अजून थोडी पातळ होईल. आणि मी आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे याचा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, फुलासारखा या गोळ्याचा आकार तयार झालेला आहे. आता पुन्हा थोडंसं पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता हा पराठा लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा आणि आपल्या चपातीपेक्षा हा जाड ठेवायचा. आपली दशमी असते त्या पद्धतीने हा जाड पराठा आपल्याला बनवून घ्यायचा असतो. पराठा लाटून झालेला आहे. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. तर त्यासाठी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाला की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मग हा पराठा आपण तव्यावर टाकायचा आहे. आता हा जो पराठा आहे हा आपल्याला अगदी छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरतीच भाजायचा, कारण हा पराठा जाड असतो तर हा व्यवस्थित शिजला पाहिजे. तर अशा पद्धतीने मध्यम गॅसवरतीच मी दोन्ही बाजूने हा पराठा छान खरपूस असा भाजून घेते. या पद्धतीने दोन बाजूने भाजून झाला की मग पुन्हा हा पलटवायचा आणि त्यानंतर याच्यावरती भरपूर तूप टाकायचं. तर इथे मी एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकताना अशा पद्धतीने पराठ्याच्या वरच टाकायचंय, म्हणजे पराठ्यामध्ये तूप खूप छान पद्धतीने मिक्स होईल आणि आपला जो पराठा आहे हा खरपूस सुद्धा होईल आणि छान मऊ सुद्धा होईल. तर हे पहा, मध्यम गॅसवरती मी हा पराठा छान भाजून घेतलाय. अशा पद्धतीने आपला गव्हाच्या पिठाचा अगदी झटपट तयार होणारा पौष्टिक आणि टेस्टी असा नाश्ता तयार झालाय. हा पराठा आपण सॉस सोबत, दही सोबत किंवा चटणी सोबत, लोणच्या सोबत, कशासोबतही खाऊ शकतो. अगदी असाच खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतो.
एका ताटात मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर अशा पद्धतीने मी हे पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. ह्याच्यात आपल्याला टाकायचंय चवीपुरता किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट. मी इथे एक चमचा लाल तिखट टाकलंय, अर्धा चमचा हळद टाकली आहे, एक चमचा जिरं, एक चमचा धने पावडर, एक चमचा ओवा आणि एक ते दोन चमचे तीळ टाकून घेतले. चवीपुरता मीठ टाकायचंय आणि त्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा थोडासा मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपलं चपातीचं पीठ असतं अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यात मी एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकल्यानंतर हे पुन्हा एकदा छान मळून घ्यायचंय. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याचा एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची एक पोळी लाटून घेतली. आपली चपाती असते तेवढीच पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, पोळी इथे लाटून झालेली आहे. त्यानंतर ह्या पोळीवरती एक ते दोन चमचे तूप टाकायचं आणि हे तूप ह्या पोळीवर अशा पद्धतीने व्यवस्थित पसरून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक सुरी घेतलेली आहे आणि सुरीच्या साहाय्याने या पोळीच्या अशा पद्धतीने अगदी बारीक बारीक काप करून घेते.
हे पहा, अगदी बारीक बारीक कट आपण फक्त या पोळीला अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने द्यायचे. त्यानंतर हे सगळं छान एका ठिकाणी गोळा करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतायत हे सगळं मी छान एका ठिकाणी गोळा करून घेते. या पद्धतीने पराठा बनवल्यावर आपल्या पराठ्याला लेयर्स खूप छान येणार आहेत. हे सगळं एका ठिकाणी गोळा झालं की मग त्यानंतर त्याचा ह्या पद्धतीने एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. या गोळ्याला खूप जास्त प्रेस करायचं नाही. पीठ लावून अगदी हलक्या हाताने याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. हा पराठा थोडासा जाडसरच आपल्याला लाटायचा आहे, खूप जास्त पातळ लाटायचा नाही, नाहीतर मग त्याचे हे जे लेयर्स आहेत हे छान सेपरेट होणार नाहीत. हे पहा, तुम्ही बघू शकतायत अगदी हलक्या हाताने मी हा पराठा इथे लाटून घेतलाय. पराठा लाटून झालेला आहे. आता हा आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यावर आपण लाटून घेतलेला पराठा टाकायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची किंवा लो करायची आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा पराठा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजत असताना तुम्ही थोडंसं तूप, तेल किंवा बटरही इथे टाकू शकता. तर अशा पद्धतीने छान खमंग हा पराठा भाजून झालेला आहे. एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी नाचणीचं पीठ, पाव वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी बाजरीचं पीठ. त्यानंतर पाव वाटी याच्यात मी बेसन पीठ टाकून घेतलं, अर्धा चमचा ओवा, एक चमचा तीळ, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा ते एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि दोन चमचे मी याच्यात तेल टाकून घेतलंय, म्हणजेच मोहन टाकून घेतलंय. आता हे सगळं छान एकजीव करायचंय. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं आपण पोळींसाठी कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे हे पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण याचा पराठा बनवायला घेऊ. ह्या पिठातला एक छोटा गोळा घेतला आणि हातावर सुद्धा तो अगदी एक मिनिट छान मळून घेतला. त्यानंतर कोरडं पीठ लावून आपल्याला याचा पराठा बनवून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने थोडीशी मोठी पुरी याची लाटून घेतली. त्यानंतर याच्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि आपण पोळींसाठीचं जे पूड बनवतो किंवा घडी बनवतो तशा पद्धतीने ह्याचे पूड बनवून घेतले. आता पीठ लावून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. मी हा पराठा हलक्या हाताने त्रिकोणी आकारातच लाटून घेते. तुम्हाला हवं तर गोल सुद्धा तुम्ही हा लाटू शकता.
पराठा लाटून झालेला आहे. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकलं आणि आता हा पराठा या तव्यावरती टाकून घेतला. मध्यम गॅसवरती हा पराठा छान खमंग असा भाजून घेते. हा पराठा भाजत असताना अशा पद्धतीने सगळ्या बाजूने थोडासा प्रेस करायचा. थोडंसं तेल, तूप किंवा बटर टाकून आपण हा पराठा भाजू शकतो. अशा पद्धतीने आपला हा मल्टीग्रेन पराठा इथे तयार झालाय. इथे मी एका भांड्यात दोन वाटी गूळ घेतलाय आणि त्यात दोन वाटी पाणी टाकून घेतलंय. गूळ छान वितळला इथपर्यंत हे पाणी गरम करून घेतलं. गूळ वितळल्यानंतर हे पाणी चाळून घेतलं, म्हणजे गुळातली जी घाण असेल ती निघून जाईल. आता एका ताटात दोन ते तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात दोन तीन चमचे तूप टाकून घेतलंय. तूप टाकल्यानंतर जे गुळाचं पाणी बनवून घेतलं होतं त्याच्याने हे जे पीठ आहे हे छान मळून घेतलं. हे पीठ मळत असताना थोडंसं सैल ठेवायचं, कारण गूळ घातल्यामुळे हे थोड्या वेळाने आपोआपच कडक व्हायला लागतं. गोळा तयार आहे. आता यातला एक छोटासा गोळा घेतला आणि त्याचा पराठा बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने मी हा जाडसर असा पराठा लाटून घेते किंवा आपण याला गोड दशम्या सुद्धा म्हणू शकतो. ही गोड दशमी आपल्याला थोडीशी जाडच ठेवायची असते, तेव्हाच ही छान खरपूस आणि खमंग अशी लागते. ही दशमी लाटून झालेली आहे. आता तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तूप टाकून त्याच्यावर ही दशमी मी भाजून घेते. ही भाजत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि आता ही दशमी आपल्याला छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. साधारण तीन ते चार मिनिटं आपल्याला ही एक दशमी भाजण्यासाठी लागतात. आता इथे मी दोन्ही बाजूंनी छान तूप टाकून ही दशमी भाजून घेते. हे पहा, अशा पद्धतीने ही गोड दशमी किंवा हा गोड पराठा आपला इथे तयार झाला आहे.